सर्व समाज बांधवांना जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्या पद्धतीने उच्च न्यायालयाचं आपल्याला हायकोर्टाचं आपल्याला ऐकायचं आहे. कायद्याच्या वर कोणी मोठा नसतो. मनोज दादा कायदा पाळणारे आहे म्हणून गेल्या 2 वर्षापासून शांततेत लढा चालू आहे. सगळे आपल्याला नाव ठेवत होते, पत्रकारही नाव ठेवायला लागले होते, आपल्या विरोधात बातम्या चालू झाल्या होत्या आणि संपूर्ण मुंबई जाम झालेली आहे, कचरा सगळ्या ठिकाणी झालेला आहे असं मानलं जात होतं. तुम्ही कॅमेरा जर फिरून दाखवला तर सगळ्या ठिकाणी आमच्या मराठा बांधवांनी स्वच्छता केलेली आहे आणि मनोजदादाच्या एका शब्दावर सगळ्यांनी आपापल्या गाड्या व्यवस्थित काढून पार्किंगला लावलेल्या आहे. कसल्या पद्धतीची कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी आम्ही घेत आहोत. आम्ही कायदा मानणारे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेमध्ये अधिकार दिला संविधानामध्ये आम्हाला न्याय मागण्याचा आणि तो न्याय आम्ही आमरण उपोषणाच्या माध्यमातून मनोजदादा हे आझाद मैदानाला मागत आहे. भावांनो, तुम्ही ज्याही ठिकाणी असाल त्या ठिकाणी गाड्या व्यवस्थित पार्क करायच्या आहे. आरक्षण घेतल्याशिवाय कोणी घरी जायचं नाहीये. मनोजदादाने घरी जायचं नाही सांगितलं, मनोजदादाने सांगितलंय आपापल्या गाड्या ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी व्यवस्थित पार्क करायचं आहे. कसल्याही पद्धतीने कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी घ्यायची. हे बघू शकता आपण, हे ट्रक बघू शकताय, ही गाडी लगेच जी रस्त्यामध्ये जे अडचण निर्माण होत होती त्या गाड्या आम्ही काढण्याचं काम करतोय. आमच्या सगळ्या बांधवांना आम्ही तेच आवाहन करतोय. हे बघू शकतोय आपण, सगळ्या गाड्या ज्या आम्ही लावलेल्या होत्या, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला ठरवून दिलेल्या आहे त्या त्या ठिकाणी आम्ही गाड्या व्यवस्थित पार्क करतोय. पोलीस प्रशासनाच्या आम्ही सेवेसाठी आहे, ते आपल्या सेवेसाठी आहे. कायदा आम्ही बिघडवणारे नाही. आपण बघू शकतो सगळे सुरळीत आलबेल या ठिकाणी चालू आहे, आपण बघू शकतो. आणि सगळ्यांना एक सांगणं आहे की आपल्या गावागावातून दाना पाणी अशा पद्धतीने हे बघू शकताय, हे आपल्या गावागावातून असं दाना पाणी घेऊन तुमच्यासाठी सगळेजण घेऊन येत आहे. फक्त प्रश्न असा राहिलेला आहे की आपल्या गाड्यांमुळं पार्किंगला जो अडथळा निर्माण होतोय आणि आपल्याला परमिशन उच्च न्यायालयाने फक्त 5,000 लोकांची दिलेली. भावांनो, आझाद मैदानाला येण्याची आणि त्या ठिकाणी थांबण्याची हट्ट करू नका, कारण उच्च न्यायालयाच्या वर कायदा मानणारे आपण आहोत. मनोजदादाला अत्यंत वेदना होत आहे, त्रास होत आहे, तर आपण कायद्याचं पालन करायला पाहिजे, ही माझी विनंती आहे. आपण बघू शकतोय सर, सगळ्या गाड्या एकदम आमच्या व्यवस्थित सुटसुटीत हे बघू शकता कशा पद्धतीने लावल्या जात आहे.
हा.
मराठा.
लाख मराठा.
एक मराठा.
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
चला.